शुभविवाह या मालिकेच्या सोळा जानेवारीच्या भागामध्ये इकडे अभिषेक सांगत असतो, तू मला आणि तुझ्या बायकोने माझ्या आईला व्हिलन ठरवलेत ना, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, काहीही झालं ना तरी आमचा जो काही अपमान झालाय ना त्या अपमानाचा बदला आम्ही घेणार. आम्ही पुन्हा एकदा पेटून उठणार आणि काहीही झालं तरी आमच्या बाबतीत जे काही चुकीचं झालंय ना त्या सगळ्याला सगळ्याचा बदला हिशोबाने घेतला जाईल, असं म्हणत अभिजित धमकी देत असतो. इतकं सगळं होऊन सुद्धा इथे अभिजितची दादागिरी चालत असते आणि तो धमकी देऊन निघून जातो. एक एक करत सगळेजण आता निघून जातात. त्यावेळेला इकडे मानसी भूमीच्या इकडे येते आणि भूमिताई असं म्हणतल्यावरती भूमी म्हणते, मनू मी ना अभिजितच्या डोळ्यामध्ये पेटते निखारे पाहिलेत. या सगळ्यामध्ये त्याने जर का काही वाईट साईट करण्याचा प्रयत्न केला तर मला खूप भीती वाटते. आत्ता कुठे या सगळ्यामधून आपण बाहेर पडायला लागलोय, आत्ता कुठे थोडंफार आपण सगळे सावरायला लागलोय, मग आत्ता जर का याने हे सगळं केलं तर खूप कठीण जाणार आहे. असं म्हटल्यावरती मानसी सांगते, ताई तू काळजी करू नकोस, तो काही नाही करणार ग, उगाचच अभिजित भाऊजी उगाचच धमकी देत आहेत. यावरती भूमी सांगते, नाही मनू, मला काहीतरी संकेत मिळाल्यासारखं होतंय की अभिजितच्या डोक्या डोळ्यामधले हे निखारे मला एखाद्या ह्याच्यासारखे वाटतायत. आता आपल्या घरावरती कोणतं संकट तर नाही ना येणार. मनू सांगते, नको तू काळजी करू, तू इतका विचारच करू नकोस त्यांचा. तोपर्यंत राजा काका आता आपल्या कामानिमित्त बाहेर गेलेले असताना अचानकपणे ड्रायव्हर जोरदार ब्रेक लावतो आणि त्यांची गाडी थांबते. त्यावरती राजा काका म्हणतात, काय रे, काय चाललंय, अचानकपणे गाडी काही अशी थांबवलीस? यावरती तो समोर पाहतो तर काय, रागिणी हात पसरून समोर उभी असते. थांबा ना, ऐका ना माझं, असं काय करताय, माझं काहीच म्हणणं तुम्हाला ऐकू येत नाहीये का, थांबा ना, असं म्हणत आता रागिणी थांबवण्याचा त्यांना प्रयत्न करत असते. त्यावरती चिडलेले आता इकडे राजा काका सांगतात, एक काम कर, आत्ताच्या आत्ता गाडी पलटी करून घे, म्हणजे आता तिकडून गाडी घे, इथे गाडी ठेवायची काहीच गरज नाहीये, साईडने वळण घे आणि तिकडून गाडी घे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी रड, असं काय करताय, आता मी या वेळेला कुणाकडे जायचंय, तुम्ही माझी मदत नाही करणार तर कोण माझी मदत करणार, असं म्हणत रागिणी रडायला लागते. राजा काका म्हणतात, हे बघे, तुझ्यासारख्या दुष्ट बाईची मदत करण्याची मला कोणत्याही प्रकारे काहीही गरज नाही आहे, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, तू माझी बायको आहेस या गोष्टीची मला लाज वाटते, चल तुझा माझा काही संबंध नाही आहे. यावरती रागिणी म्हणते, असं काय करताय, जे काही केलं ते मी काही स्वतःसाठी केलेलं आहे का? मी स्वतःसाठी नाही केलं, मी आपल्या कुटुंबासाठी केलं. यावरती राजा काका म्हणतात, कुटुंब कुटुंब हे तुझ्या तोंडून शोभत नाहीये, आम्हाला हे असलं जगणं नको होतं. रागिणी सांगते, तुम्ही काय बोलताय? माझ्यावरती दरवेळेला अन्याय झाला, माझ्यावरती दरवेळेला अत्याचार झाला. मी या सगळ्यामध्ये आता माझ्या घरातच होते, माझ्या घरची प्रॉपर्टी मलाच मिळाली नाही आणि तुम्ही मला सांगताय की मी केलं ते चुकीचं केलं. अहो, या सगळ्यामध्ये जगन्नाथ दादाला सगळी प्रॉपर्टी आणि आता मला काहीच नाही का? माझ्या बाबांनी माझ्यावरती अत्याचार केला, बाबांनी अत्याचार केला, त्याचनंतर आईने सुद्धा याविरुद्ध काहीही बोलली नाही आणि सगळी प्रॉपर्टी आता इकडे जगन्नाथ दादाच्या नावावरती केली. मग मग मी जे काही केलं ते चुकीचं केलं का? मला जे कोणती योग्य हे वाटली त्या योग्य पद्धतीने मी मी माझी प्रॉपर्टी मिळवण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत आता ती आपली बाजू मांडत असते. तोपर्यंत इकडे आकाश उदास बसलेला असतो आणि उदास आकाशला सगळ्या घडलेल्या घटना आठवत असतात. कशा पद्धतीने रागिणीचं भांडं फुटलं, कशा पद्धतीने तिला आता घराबाहेर काढण्यात आलं, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये घटना घडत गेल्या आणि तो खूप खूप उदास होत असतो. उदास झालेला आता मात्र आकाश आपल्या रूममध्ये अस्वस्थ बसला असताना तिकडे भूमी येते. तिला माहिती असतं की आकाशच्या डोळ्यामध्ये फक्त आणि फक्त या सगळ्या डोक्यामध्ये गोष्टी चालू असतील आणि त्यामुळे त्यामुळे ती आकाशच्या जवळ येते आणि आकाशला सांगते, आकाश हे बघ मी काय आणलंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश आता म्हणतो, भूमी मी खरं सांगू का तर मला अजिबात भूक नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच भूमी सांगायला लागते, मला माहिती होतं की तू भूक नाही असंच म्हणणार आहेस, पण मी जे काही सांगते ना ते सगळ्यात महत्त्वाचं ऐक. आज मी जे काही आणलंय ना ते काही फक्त जेवण नाही आहे, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. आकाश म्हणतो, महत्त्वाचा दिवस आणि तो कसला? इकडे राजा काका सांगत असतात, अगं तुझा हक्क मिळवण्याची ही तुझी पद्धत मला अजिबात पटली नाही आहे. मला या सगळ्यामध्ये काहीही तुझ्याशी बोलायचं नाही आहे आणि खरं तर तू खुनी बाई आहे. स्वतःच्याच आता भावाचा आणि वहिनीचा कोण या कारणासाठी खून करतं का? बरं इतकंच नाही तर स्वतःच्या भाच्याला इतके दिवस वेड्यासारखं बनवून ठेवलंस. तुझं तोंड बघितलं ना की मला इतकी गिल्ट येते ना की तुझ्यासारख्या बाईसोबत इतक्या वर्षाचा मी संसार केला. बरं इतकंच नाही तर तर मला सगळ्यांच्याबद्दल वाईट वाटतं की ज्या सगळ्यांना तू फसवलंस, ज्या सगळ्यांच्या बाबतीत तू वाईट वागलीस, त्यांच्या डोळ्याकडे पाहिलं ना की मला स्वतःला गिल्ट येते.
का तुझ्यासारख्या बाईसोबत मी इतक्या वर्षाचा संसार निभावला, का तुझ्यासारख्या बाईसोबत मी इतके वर्ष राहिलो, असं म्हणत आता इकडे रागिणी म्हणायला लागते, पण मी हे एकटं स्वतःसाठी केलंय का? मी तुमच्यासाठी सुद्धा हे सगळं केलं ना. राजा काका म्हणतात, मला हे सगळं नको आहे, मला हे सगळं नकोच होतं कधीच, आणि तू हे सगळं करण्यासाठी मला आता उगाचच ब्लेम करू नको. असं म्हटल्यावरती आता इकडे निघ इथून, तुला या सगळ्यामध्ये कधीही माफी मिळणार नाही. मग आत्तापर्यंत नॉर्मलपणे वागणारी रागिणी अचानक पेटून उठते. पेटून उठलेली रागिणी सांगते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये माझं नवरा आहात ना, नवऱ्यासारखी माझी साथ द्यायला सांगा, कुटुंब आहोत ना आपण एक. यावरती राजाकाका चिडतात, कुटुंब? अगं रागिणी, कुटुंबाच्या गोष्टी तुझ्यासारख्या बाईच्या तोंडून शोभतच नाहीत. ज्या वेळेला स्वतःवरती आलं तेव्हा तू माझ्यावरती ढकलून मोकळी झालीस ना, त्या तांडेलला तांडेलला माझ्याविरुद्ध हे करण्यासाठी प्रयत्न करायला सांगितलेस ना, मग तुझे काय कुटुंबाच्या गोष्टी करतेस? नवऱ्याला जेलमध्ये पाठवणाऱ्या बाईने कधीही कुटुंबाच्या गोष्टी करू नये, निघ इथून. यावरती आता रागिणी चिडते, खबरदार खबरदार एक शब्द बोललात तर. तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये आता त्या आकाशच्या सोबतीने आहात, कारण तुम्हाला पैसा, प्रॉपर्टी आणि संपत्ती या सगळ्याची लालसा आहे ना. माझ्याकडे तुम्ही येणार नाही, कारण आत्ता माझ्याकडे कोणतीही गोष्ट नाही आहे, माझ्या हातात काहीच नाही आहे, आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही आता माझ्यासोबत येणार, कारण कारण माझ्यासोबत येणारच नाही, कारण तुम्हाला या सगळ्यामध्ये जे काही हवं आहे ते आहे पैसा, प्रसिद्धी आणि ऐश्वर, जे आत्ता सध्याच्या घडीला माझ्याकडे नाही आहे. आणि म्हणून म्हणून तुम्ही मला आता लांब करताय ना, म्हणून मला लांब करताय आणि आकाशकडे पैसा, प्रॉपर्टी, ऐश्वर आहे म्हणून त्याला जवळ करताय, बरोबर ना? असं म्हणत इकडे आता ती राजाकाकांवरती ओरडायला लागते. राजाकाका म्हणतात, तुला जे काय समजायचं ते समज, पण मला तुला कोणतंही एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही आहे. तुला जे वाटतंय ते वाटू दे, पण मी आकाशच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार. आत्ता त्या घराला गरज आहे ते म्हणजे एका विश्वासू, प्रामाणिक आणि खंबीरपणे उभा राहणाऱ्या माणसाची, आणि तो माणूस मी बनणार आहे. त्या घराला जो काही तू डॅमेज केलेस ते सगळं डॅमेज निभवून काढण्याची जबाबदारी माझी आहे. त्या घराला या सगळ्यामध्ये उभारी देण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी माझ्या जबाबदारीपासून कोणत्याही प्रकारे दूर जाणार नाही. काहीही झालं तरीसुद्धा माझी जबाबदारी मी पूर्णपणे पार पाडणार आहे. तुला जे काय बोलायचे ते तू बोल, असं म्हणत राजा काका आता रागिणीला फटकारतात आणि तिकडून निघून जातात. राजा काका तिकडून निघून गेल्यावरती मग मात्र इकडे आता अभिजित येतो. अभिजित आल्यावरती तो म्हणतो, आई काय झालं, कोण होतं, कुणावरती तू इतकी चिडलेली आहेस? यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी, कुणावरती म्हणजे काय, तुझा बाप रे तो, बघितलंस का तुझ्या बापाचं काय चाललंय ते? म्हणजे आता मी त्याला समजवत होते पण नाही, त्याला त्या आकाशचाच पुळका आहे, त्याला न धडा शिकवायलाच पाहिजे, म्हणजे ह्याचं पण जरा अतीच झालंय. अभिजित काय करू मी, मला ना या सगळ्यामध्ये कोणीच आधार द्यायला तयार नाहीये. यावरती अभिजित म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी तुझ्या राहण्याची व्यवस्था केलेली आहे, चल लवकर आपण एका ठिकाणी जायचं आहे. रागिणी म्हणते, झाली व्यवस्था राहण्याची? यावरती अभिजित सांगायला लागतो, तू काळजी करू नकोस, तुझ्या राहण्याची व्यवस्था झाली. असं म्हणत तो रागिणीला एका चाळीमध्ये घेऊन जातो. तोपर्यंत इकडे आता भूमी आकाशला सांगत असते, आकाश हे ना पेस्ट्रीज आहेत, या पेस्ट्री या आनंदाखातर आहेत, तुला मी बाळाच्या चाहुलीची जी बातमी दिली होती ना त्या बातमीला आज तीन महिने पूर्ण झालेत. आकाश म्हणतो, काय, या बातमीला तीन महिने पूर्ण झाले? असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, हो आकाश, तेच तर मी सांगते, ही बातमी तुझ्यापर्यंत पोहोचल्याला आज तीन महिने पूर्ण झालेत. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण न फक्त निगेटिव्ह गोष्टींचा विचार करत होतो. आत्तापर्यंत आपल्या आयुष्यात घडलेल्या निगेटिव्ह गोष्टींचा विचार करताना आपण ही गोष्ट पूर्णपणे विसरलेलो आहोत की की या सगळ्यामध्ये आपल्या बाळ आपल्यासोबत आहे. ही इतकी मोठी पॉझिटिव्ह गोष्ट आपल्याकडे घडलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता आपण या गोष्टीचा विचार करायचा, काहीही झालं तरी फक्त आणि फक्त आपल्या बाळासाठीच आपलं आयुष्य वेचायचं. यावरती आकाश म्हणतो, खरं सांगू का भूमी, तर ना जेव्हापासून आईच्या म्हणजे आईबाबांच्या खऱ्या अपघात कशामुळे झाला हे मला कळलंय ना तेव्हापासून तेव्हापासून खरं सांगायचं तर माझं मन जास्त विचलित झालंय. मला या सगळ्यामध्ये काळजी जास्त वाटायला लागले आणि जास्त प्रकर्षाने मला त्यांची आठवण यायला लागलेली आहे. मला न कॉलेजला असताना माझे बाबा नेहमी म्हणायचे, माझे बाबा मला सांगायचे की मला न तुझ्या पोटी जन्म घ्यायचा आहे, असं त्यावेळेला ते मला बोलायचे. मी त्यावेळेला त्यांना कधीही या गोष्टीसाठी रिस्पॉन्ड नाही केला, पण आज मला वाटतंय की खऱ्या अर्थाने आता तुझ्या पोटामध्ये माझ्या आई आणि बाबा हे जन्म घेणार आहेत, असं म्हणत आकाश आता आपल्या मनातील भावना भूमीला सांगत असतो. आणि या सगळ्यामध्ये त्याला जे काही आईबाबांची कंटिन्युअसली आठवण येत असते त्याबद्दल सुद्धा तो आता भूमीला बोलतो. भूमी म्हणते, आकाश मग तुला या सगळ्यामध्ये आता आईबाबांच्या स्वागतासाठी का होईना पण तुला खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. ज्या काही दुःखद घटना आहेत त्याचा आपल्या बाळाच्या आगमनावरती कोणताही परिणाम होऊ द्यायला नको आहे. आपलं बाळ या जगामध्ये येईल तो क्षण आपल्यासाठी खूप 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 आनंदाचा असला पाहिजे आणि याच कारणासाठी आपण आपण आता बाळाच्या स्वागताची जल्लोषात तयारी करायची आहे.
काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही बाबतीत आता आपण उदास राहायचं नाही आहे, कारण आपण उदास राहिलो तर बाळाच्या सगळ्या ह्याच्यावरती परिणाम होईल आणि आपलं येणारं बाळ कोणत्याही प्रकारे उदासेच्या छायेखाली असावं असं त्याच्या आगमनाने या घरामध्ये आता सगळीकडे आनंदाचं वातावरण असलं पाहिजे अशी माझी इच्छा आहे. त्यासाठी तू सुद्धा आनंदी असणं तितकंच महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे तू आनंदी राहा, आपलं येणारं बाळसुद्धा नक्कीच आनंदी असेल. आकाश म्हणतो तू काळजी करू नकोस, मी आनंदी राहणार आहे तुझ्यासाठी, बाळासाठी आणि आपल्या घरासाठी. जे काही वाईट प्रसंगातून आपण आता आलेलो आहोत बाहेर, तो पुन्हा पुन्हा आपल्या आयुष्यात येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. असं म्हणत आकाश आणि भूमी आता इकडे पेस्ट्री कापून आपला आता आनंद साजरा करायला लागतात. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता आनंद साजरा करायचा हे त्यांनी ठरवलेलं असतं. हे सगळं चालू असताना अचानकपणे आजी आणि मानसी त्या दिशेने येतात. आजी आणि मानसी आल्यानंतर मग आता इकडे आजी म्हणते, अच्छा म्हणजे आम्हाला वाटलं की फक्त आमच्या लक्षात आहे, पण तुमचं तर इकडे सेलिब्रेशन पण चालू आहे. यावरती आकाश म्हणतो, आजी ये ना. यावरती आजी म्हणते, हो अरे मला वाटलं होतं की तीन महिने झालेत, ही गोष्ट फक्त आणि फक्त माझ्याच लक्षात आहे, पण तुम्ही तुम्ही तरी इकडे जंगी सेलिब्रेशनच सुरू केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश म्हणायला लागतो, हो भूमीने पेस्ट्री आणल्या होत्या. यावरती आजी म्हणते, खरं सांगू का तर आपल्याला चोर ओटी भरायला लागते. तीन महिने झाले ना की ही चोरोटी भरायची असते आणि ही चोर ओटी भरली की मग आपण सगळ्या जगाला सांगायला मोकळे की आमच्याकडे बाळ जन्माला येणार आहे. आणि यासाठी यासाठी ही चोर ओटी तीन महिन्यांपासून ते अगदी पाच महिन्यांपर्यंत भरली जाते. आणि या चोर ओटीमुळे आता छानपैकी आपण हे सगळं प्रोग्राम साजरा करणार. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे काय असतं चोर ओटी वगैरे? यावरती आजी म्हणते, अरे ती प्रथा असते, ज्या वेळेला बाळ जन्माला येणार असतं तेव्हा ते गुपित तीन महिन्यापर्यंत ठेवलं जातं. व्यवस्थित बाळाचे तीन महिन्यानंतर अंग तयार व्हायला लागले ना की मग हे गुपित सगळ्यांना सांगायचं असतं. हे गुपित सगळ्यांना सांगायचं आणि आनंदाची बातमी सेलिब्रेट करायची. आता तीन महिने पूर्ण झालेले आहेत, तर आपण आता या सगळ्यामध्ये भूमीचं चोरोटी भरायची. चोरोटी भरून आपण तिला आता छानपैकी तिचं हे करायचं आणि मग सगळ्यांना ही आनंदाची बातमी सांगायला मोकळे. आकाश म्हणतो, असं असतं का? आजी म्हणते, हो तर. आणि आता या सगळ्यामध्ये आपण भूमीचं हे सगळं सोहळे करायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या घरात या सगळ्यामध्ये आता खूप मोठी आनंदाची बातमी आत्ता आलेली आहे. आपण म्हणून या सगळ्यातून भरून बाहेर यायचं आहे.
असं म्हणत असताना इकडे आता आजी सांगायला लागते, खरं तर चोरोटीच्या वेळेला मुलीची ओटी तिची आई भरते. आई ओटी भरते, तिला खणवाणाचं ना वाण देते, खण नारळाचं वाण देते आणि आता तिला छानपैकी छान आशीर्वाद देऊन तिला आता तिच्या येणाऱ्या बा बाळाच्या भवितव्यासाठी सुद्धा आता खूप हे करते. भूमी खूप उदास होते, उदास होते आणि खरंच आजी मला न या सगळ्यामध्ये माझी आई येऊन मला आशीर्वाद देईल का? आजी तिच्या डोक्यावरती हात ठेवते आणि साहजिकच आहे ग, तुला तुझ्या आईची आठवण या क्षणाला येणं ही गोष्ट खूप साहजिक आहे, नको काळजी करू, सगळ्या गोष्टी ठीक होतील असं म्हणत आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवते. तोपर्यंत आता इकडे पेस्ट्रीज खाण्यासाठी भूमी आकाशला सांगते. त्यावरती आकाश म्हणतो, अगं भूमी, तू पेस्ट्रीचा हा फ्लेवर आणला आहेस ना, जो माझ्या आईबाबांचा आवडीचा फ्लेवर आहे. भूमी म्हणते, हो ना. यावरती आकाश म्हणतो, पण तुला कसं कळलं की हा पेस्ट्रीचा फ्लेवर माझ्या आईबाबांच्या आवडीचा फ्लेवर आहे? भूमी म्हणते, माझ्यासाठी काहीही अवघड नाही आहे. यावरती आकाश म्हणतो, पहिली पेस्ट्री तू खा, कारण ना कारण मला खरं तर या पेस्ट्री तुझ्या पोटात गेल्यावरती बाबांना ती मिळेल ना, हा आनंद आहे असं म्हणत आकाश भूमीला पेस्ट्री भरवतो. इकडे तोपर्यंत रागिणीला घेऊन आता अभिजित एका कोनाड्याच्या खोलीत आलेला असतो. चाळीमध्ये असलेली ही खोली बघून रागिणीचा अगदी चिडफिड व्हायला लागते. रागिणी सांगायला लागते, अभिजित काय आहे हे सगळं, तू मला इकडे का घेऊन आलेला आहेस, मला इथे अजिबात थांबायची इच्छा नाहीये असं म्हटल्यावरती आता मात्र अभिजित म्हणतो, आई अगं सध्याच्या परिस्थितीमध्ये माझ्याकडे फक्त आणि फक्त इतकेच पैसे होते की मी तुला याच रूमपर्यंत घेऊ शकलो असतो. खरं सांगू का तर मी इथे ना तुला आणले हे तरी नशीब समज. रागिणी म्हणते, नाही रे, आपल्या घरी किती सुखसोयी होत्या, हे काय आहे, इथे मला अजिबात राहावंसं वाटत नाहीये. बघितलंस का इकडे कसली घाणेरडी वस्ती, किती कुबट वास होतोय, किती सगळं घाण होतंय असं म्हटल्यावरती अभिजित म्हणतो, आई आपलं घर कुठचं, तू विसर आता, आपलं घर आपलं घर म्हणत त्या घराला आपलं म्हणणं सोडून दे, तू सगळं विसरून जा बरं, आपलं घर असं काहीच नाही आहे. तुला सांगू का तर माझ्याकडे इतकेच पैसे होते की मी याचं भाडं देऊ शकलो. खरं तर अजून तीस हजार रुपये याचं डिपॉझिट देणं बाकी आहे, पण तू काळजी करू नकोस, मी ते डिपॉझिट देणार. यावरती रागिणी म्हणते, पण अभिजित तू इतके पैसे आणशील कुठून? तू पैसे जर का आणले नाहीस तर या घरातून सुद्धा मला जर का बाहेर काढलं तर? अभिजित म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, तुला या घरातून कोणी कोणी बाहेर काढणार नाही, हे वचन आहे माझं. तू या सगळ्यामध्ये या घरातून बाहेर जाणार नाहीस, तू काळजी करू नकोस, काहीही झालं ना तरीसुद्धा.
तरीसुद्धा हा अभिजित तुला या सगळ्यामध्ये कुठेही आता त्रास करू देणार नाहीये असं म्हणत आता इकडे रागिणी म्हणते, पण तू पण तू पैसे कुठून आणशील? यावरती अभिजित आपल्या हातामधली अंगठी काढतो आणि सांगतो, आई तुझ्यासाठी मी खरंच काही करू शकतो. रागिणी म्हणते, नाही, तू तुझ्या अंगावरचे दागिने नको विकूस, मी माझ्या अंगावरचे दागिने विकेन, कारण ज्या वेळेला मी माझ्या अंगावरचे दागिने विकेन ना त्यावेळेला माझ्या लक्षात सतत ती गोष्ट राहील की या भूमीने माझ्या बाबतीत जे काही केलंय ना ते सगळं आणि सगळं माझ्या डोक्यामध्ये भणभणत राहील, माझ्या डोक्यामध्ये सुडाची आग पेटत राहील आणि मी भूमीला धडा शिकवेन, मी माझे दागिने विकते. असं म्हणत रागिणी आपला नेकलेस घेऊन आता सोनाराकडे विकण्यासाठी आलेली असते. तर त्याच वेळेला इकडे आता भूमीसुद्धा तिकडे दागिने विकायला आलेली असते. रागिणी दागिने विकायला येते आणि भूमी दागिने खरेदी करायला येते आणि आता रागिणी सांगते, मला हे दागिने विकायचे आहेत. मग तो सोनार रागिणीचा तो दागिना विकत घेण्यासाठी तयार होतो, पण त्याच वेळेला तो रागिणीला सांगायला लागतो की ह्याचे इतके इतके पैसे येतील. तोपर्यंत भूमी सांगते, मी हा दागिना खरेदी करते. भूमी जो दागिना खरेदी करते म्हटल्यावरती रागिणीची तळपायाची आग मस्तकात जाते आणि ती सांगायला लागते, नाही नाही, मला आता हा दागिना विकायचाच नाहीये, मी परत घेऊन जाते. त्यावर ती भूमी सांगते, एकदा विकलेला दागिना हा परत घेता येणार नाहीये, कारण मी याचे पैसे पेड केलेले आहेत आणि हा दागिना माझा झाला. रागिणीला कंगाल करत तिच्या अंगावरचे दागिने सुद्धा भूमीने उतरवून काढलेले असतात आणि रागिणीला पार लंकेची पार्वती बनवली असते. अंगावरचे दागिने गेल्यामुळे रागिणीचा नुसता जळफळाट होत असतो. तर भूमीने घरची लक्ष्मी घरात प-, घरी परत आणत आता पूर्णपणे न्याय मिळवून दिलेला असतो.